जगातील सर्वात मोठी ऑलिम्पियाड SOF Science Olympiad फाउंडेशनतर्फे 2018 या शैक्षणिक वर्षामध्ये विविध विषयांवर आधारित स्पर्धा परीक्षा घेण्यात आल्या होत्या. या परीक्षांचा निकाल नुकताच जाहीर झाला असून साईबाबा कन्या विद्यालयातील विद्यार्थिनींनी विविध विषयांमध्ये गोल्ड मेडल, सिल्व्हर मेडल प्राप्त केलेले आहेत. साईबाबा कन्या विद्यालयाच्या तब्बल 72 विद्यार्थिनींनी या SOFच्या स्पर्धा परीक्षांमध्ये सहभाग नोंदवला. यापैकी गणित, विज्ञान आणि इंग्रजी या विषयांमधून विद्यार्थिनींनी चांगले गुण संपादन करत संस्थांच्या नावलौकिकात मानाचा तुरा रोवला आहे. विद्यालयामध्ये या प्रसंगी एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम आयोजित करून या यशवंत आणि गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. या विद्यार्थिनींना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचाही SOF तसेच शाळेच्या वतीनं यावेळी योग्य असा सन्मान करण्यात आला आहे. इंग्लिश ऑलिम्पियाड या परीक्षेमध्ये शिंदे स्मिता, गांगुर्डे सायली, मगर ईश्वरी, रावते वैष्णवी या विद्यार्थिनींनी अनुक्रमे गोल्ड मेडल प्राप्त केलं आहे. तसेच याच परीक्षांमध्ये शिंदे भक्ती, वदक श्रद्धा, दुबे सिद्धांती, वाणी पल्लवी, भोंडगे सारिका या विद्यार्थिनींनी ब्रॉन्झ तर सिल्व्हर मेडल प्राप्त केलंय. International मॅथमॅटिक्स ऑलिम्पियाड या विषयाच्या अंतर्गत चौधरी श्रद्धा तसेच स्नेहल गोरख बावके, आहेर हर्षदा रंगनाथ, तृप्ती रक्ताटे या विद्यार्थिनींनी गोल्ड मेडल प्राप्त केलंय. तर श्रद्धा सुनील वडागळे या विद्यार्थिनीला सिल्व्हर मेडलने सन्मानित करण्यात आलं आहे. निकम दीक्षा गोरक्ष या विद्यार्थिनीला ब्रॉन्झ मेडलने गौरव करण्यात आला आहे. International Science Olympiad या विषयाच्या अंतर्गत साळी मानसी दिलीप या एकमेव विद्यार्थिनीने गोल्ड मेडल प्राप्त केलं आहे. प्रविष्ट झालेल्या एकूण 72 विद्यार्थिनींपैकी 16 विद्यार्थिनींनी मेडल प्राप्त करून विद्यालयाच्या नावलौकिकात मानाचा तुरा रोवला आहे. विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व सन्माननीय शिक्षकवृंद तसेच शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी या विद्यार्थिनींचं गोड कौतुक केलं आहे. मगर ईश्वरी आणि वैष्णवी रावते या विद्यार्थिनींनी सेकंड लेवल क्वालिफाय करून आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली स्वतःची नवी ओळख तयार केली आहे. अजिंक्यदेव गायकवाड, Maharashtra प्रक्षेपण, Shirdi.